हं. नमस्कार मनीषाताई, नमस्कार. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. कशा आहात ताई? स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि नवीनच दिसते वाटतंय लाईव्हमध्ये. शिवादादाच्या लाईव्हमध्ये होते तेव्हा मी यायचो, तुम्हाला ओळखतो शिवादादा लाईव्हमध्ये. तर कशा आहात ताई तुम्ही? नमस्कार, नमस्कार सर्वांना. अ, पप्पू दादांच्या लाईव्हवरती पण होत्या तुम्ही. हे 2-3 मनीषा ताई आहे. मी बरा आहे ताई. पप्पू दादांच्या लाईव्हवरती पण असं नाव ऐकल्यासारखं वाटतं बरं का. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आलेले आहे वाटतं, असं वाटतं बरं का. खूप खूप धन्यवाद ताई. <laughs> शिवादादा सांगायचे ना असं असं म्हणून ताई, म्हणजे लिहिण्यामध्ये मिस्टेक व्हायची माझ्याकडून, तर शिवादादा एक्सप्लेन करून सांगायचे. खूप खूप स्वागत आहे ताई माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्वांनी. मी एकदम ठीक आहे. रामकृष्ण आहे रे ताई.
Thank you ताई आल्याबद्दल. <laughs> येरी पण आपण भेटणारच होतो शिवदादांच्या लाईव्हमध्ये. <laughs> खूप खूप धन्यवाद ताई. मला आनंद झाला खरंच. खूप मनापासून आनंद झाला. Thank you ताई, thank you. मला पण खूप आनंद होतो बरं का असे नवीन व्यक्तींशी बोलून आणि खूप चांगलं वाटतंय मला. तर सर्वांनी या लाईव्हमध्ये पटापट, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. जल्दी जल्दी कमेंट कीजिए भैया. चैनल पे नए हो तो सबस्क्राईब करो. नमस्कार भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्वागत. काय चालू आहे? झालं का चहा पाणी पाव? मस्त. आता काय भाऊ, शेतातच शेतातच. आपल्या गावातले दोन दोन तीन तीन मंगेश आहे बुवा. रतन बाबाचा आहे, बालाजी बाबाचा आहे, रामदास काकाचा आहे. दोन दोन तीन तीन आहे बरं का. खरंच एक मिस्टेक लय होतं कधी कधी. लाईक करो, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मला कोणता सांगताय? एक तर बालाजी बाबाचा. लय मिस्टेक आहे बरं का खरंच तुमच्या नावामध्ये लोकांना. खरंच बॉस. तीन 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 चार चार. बरं झालं माझ्या नावाचं कोणी नाही, फक्त एक दोन दोन तीन माणूस असेल पण ना. फक्त वडिलांचे नाव आलं का आलं की बरं का, तीन तीन आपल्या नावाची तीन तीन लोक आहे. अरे हो हो, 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 हो. हा हा, बरोबर बरोबर, तेच मला कन्फ्युज होतं बरं का.
हो हो ताई, ब्रेल मशीन मधूनच. हो मावस भाऊ लय कन्फ्युज होतं बरं का खरंच. तुमची पण चालू करून घ्यायची मंगेश भाऊ आयडी, मग मस्त गायचं दूध आणि ते मस्त काय तुमचं शेतातलं काम राहतं, मस्त ब्लॉग बनवायचे सणासन सणासन. देतो सबस्क्रायबर मिळून मी. <laughs> रामकृष्ण हवली मा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मनीषा ताई, रामकृष्ण हरी. लय कन्फ्युज होतं बरं का याच्यामध्ये. <laughs> सात लोक ICC वरती कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाइक करो जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सबस्क्राईब करो. हो ताई, मी ना मी आलो लाईव्ह मध्ये. आपली ओळख ना ओळख वाढतीच बरं का ताई, खरं म्हटलं तर. हा लाईव्ह मध्ये सर्व नातं एक यूट्यूब फॅमिलीनेच जुळून दिलेलं आहे. चालू आहे आता हळूहळू, 700च्या वरती झाले, आता 800 पार करायला बरेचसे बाकी रे बाबा, होते का नाही काय माहीत. <laughs> 1000 सबस्क्राईब करायला 229 का काहीतरी असे बाकी आहे. झाले पाहिजे ब देवाच्या कृपेनं. धन्यवाद ताई, धन्यवाद. <laughs> शिवा दादा बऱ्याचशा ठिकाणी माहिती दाखवतात ना, मला लगे एकदम आनंद वाटतो. असं वाटतं की मीच फिरायलो त्यांच्याबरोबर. पण मी तर बघू शकत नाही ना ताई, फक्त जाणवतो मनामध्ये. मग मावस भाऊ गेले वाटतं.
ओ आलता ड्रायव्हरचा फोन बर का. तर मी जायचंय पण मेळ नाही, मेळ बसू राहिला नाही ना आपला. तो म्हणतो मेळ बघा तुमचा, फोन करील मी. तो वरुडचा, का म्हणते ते गाव कोनवड, कोनवड. कोण येतं कोण नाही. आपण का तीन चार जण जायचं का? जाऊ आपण, पण मेळ जमला पाहिजेत ना भाऊ. बाकीच्यांचं काय म्हणणं आहे काय नाही. नमस्कार तुळशीदास भाऊ, नमस्कार. बर बर. सांगतोय. नमस्कार तुळशीदास भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप धन्यवाद तुमचं लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद. <laughs> बऱ्याचशा ठिकाणी मी माझे गाणे पाठवलेले आहे बरं का. बघा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन, शेड्यूल केलेल्यामध्ये बरं का, त्याच्यामध्ये मी साक्षी कॉलेजमध्ये गाणे गायलेले आहे. एक गंमत अशी झालेली आहे बरं का, बरेच शेतात अन खरंच जुळतात बरं का नवीन नाते यूट्यूबच्या माध्यमातून. माझा असा हात दुखतो लगे ब्लॉग शूट करायला, कारण की काय ना, तर नमस्कार सर्वांना. सहा लोक आहे. चार, दोन लोक तर गायबच. हो दादा, गायब नका हो, हो थांबा की. हो ताई. मी पूर्ण दिसत आहे ना ताई? मी पूर्ण दिसतोय ना? कारण की प्रॉब्लेम असा आहे की असा हात दुखतो मग चेहरा बसे पकडायला, एका हातानं कमेंट वाचायला, एका हातात पकडायला. स्टँड पण तुटला ना माझा. एक आणेले पण तो कॅमेरा साईडचा आहे, दोरे लटकायचा. ओके, ओके ताई.
बाप रे बापा! हो का दादा? बाप रे बाप! असं आहे हो दादा मग. दिनचर्या म्हणतात त्याला ते. ऊसाला भाव भेटेल आता बरं का. आता नवीन सरकार आलं तर काय सांगा, आता भाव भेटेल. हो ताई, भेटू आपण शिवादादांच्या लाईव्हला पण. शिवादादांच्या लाईव्हमध्ये येतो मी पण. 9-10 वाजता असते त्यांची लाईव्ह. आपण भेटू बरं का खरंच ताई. विसरू नका फक्त. <laughs> ओळख राहू द्या फक्त आपली ताई. अरे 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 अरे. तुळशीदास दादा, पहा किती भारी वातावरण आहे मग आपल्या इकडले. या चार लोक, तीन लोक आहे. कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा पटापट लाईव्हची. ओके ओके ताई. <laughs> पटापट कमेंट करा सर्वांनी. लाईक करा, कमेंट करा, सर्वांना व्हिडिओ शेअर करा. मला ते अनलिस्टेड व्हिडिओ ना काढावं लागेल, कारण की लय मोठे व्हिडिओ झालेले आहे अनलिस्टेडमध्ये. ते डिलीट कसे करावं काय माहीत आता. नाहीतर माझं रामरामच होईल ना, गेलेली मेहनत वाया जाईल चांगलीच. पप्पा आले काय? गुड. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. कमेंट करा फटाफट. हे व्हॉट्सअपचं नोटिफिकेशन मधात येतं ना मेसेज, तर ते असिस्टंट मधातच बोंबलतं. मग मला कमेंट वाचायला लई कन्फ्यूज होतो माणूस.
तर सर्वांना बाय बाय. थोडं येतोय मी. होईल आपली 10, 11, 11:30च्या नंतर येतोय मी.